बैलगाडा शर्यतीत घडला धक्कादायक प्रकार, एका तरुणाचा जागीच मृत्यू. सांगलीच्या खानापूर तालुक्यातील वाळूजमध्ये उरसानिमित्त बैलगाडा पळवण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. मात्र या कार्यक्रमाला गालबोट लागल्याची घटना घडली आहे. या शर्यतीदरम्यान बैलगाडाच्या चाकाखाली आल्याने एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रोहन राजेंद्र घोरपडे वय वर्ष तेवीस असं मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. उरसासाठी बनवण्यात आलेल्या या बैलगाड्यांचे चाक मोठे आणि वजनदार असते. हे चाक अंगावरून गेल्याने रोहन गंभीर जखमी झाला. रोहनला तातडीने विट्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र रस्त्यातच त्याचा मृत्यू झाला होता. वाळूज गावात पिराचा उरूस सुरू असून खडी येथे बैलगाडे पळवण्याची अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. या परंपरेनुसार बैलगाडी पळवण्याचा कार्यक्रम सुरू झाला. मात्र यातील एकच बैलगाडा पळत असताना थेट बैलगाडा बघणाऱ्या माणसांच्या गर्दीत घुसला. या धावपळीत रोहन घोरपडे पळत असताना तो पाय घसरून पडला आणि नेमकं त्याच्या अंगावरून बैलगाड्याचं चाक गेलं, त्यामुळे रोहनचा मृत्यू झाला.